shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांना ahmednagar जिल्हा रुग्णालयातून दिव्यांगाचे प्रमाणपत्र दिल्याचे उघड झाले. खेडकरसह इतर बोगस दिव्यांग प्रमाणपत्र रुग्णालयातून वाटप केली असल्याची शक्यता आहे. या घोटाळ्यात सहभागी असलेल्या अधिकारी कागदपत्रांमध्ये फेरफार करण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हा रुग्णालयातील रेकॉर्ड रूम सील करावे अशी मागणी माहिती अधिकारी कार्यकर्ते विजय कुंभार यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच मुख्य सचिव यांच्याकडे केली आहे. मोहरम निमित्त काढण्यात आलेल्या चादर मिरवणुकीत डीजे मिरवणूक ध्वनी प्रदूषण केल्याप्रकरणी मंडळ अध्यक्ष, डीजे चालक, मालक अशा 6 जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याकडील सर्व डीजे साहित्यही पोलिसांनी जप्त केलंय. या प्रकरणी अंमलदार मच्छिंद्र पांढरकर यांनी फिर्याद दिली आहे. एकमेकांच्या ओळखीचे असलेल्या एका वकील व एका व्यक्तीने फोनवरून एकमेकांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली. या प्रकरणी परस्पर विरोधी तक्रारीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ॲडव्होकेट हर्षद मनोज चावला यांनी दिलेल्या तक्रारीवरून असद गफार शेख यांच्या विरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. क्लेरा ब्रूस येथील मुलांच्या वसतिगृहातून अल्पवयीन मुलाला अज्ञात व्यक्तीने पळवून नेल्याची घटना घडली आहे. वसतिगृहाच्या लता देवीदास पंडित यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. क्लेरा ब्रूस येथील मुलांच्या वसतिगृहातून अल्पवयीन मुलाला 12 जुलै सकाळी 10:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत अज्ञात व्यक्तीने फुसलावून पळवून नेले. शहरातील वैदुवाडी परिसरातील एका विवाहित महिलेसोबत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करीत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विवाहित महिलेच्या सासऱ्याने दिलेल्या फिर्यादीवरून अक्षय संतोष शिंदे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीच्या नेहमीच्या जाचाला कंटाळून फिर्यादीच्या मुलाने आत्महत्या केली असून आत्महत्येस आरोपी जबाबदार असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.